नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत kartule Chi Bhaji, जी पावसाळ्यात सगळ्यात जास्त खाल्ली जाते. चला तर पाहूयात. सगळ्यात आधी आपण इथे kartule wash करून घेतलेले आहे. त्यानंतर छान असे वॉश करून घेतलेले आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर kartule बारीक असे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे कढई ठेवूयात. कढईत तेल टाकल्यावर तेल असं छान असं गरम होऊ देऊयात. त्यानंतर मोहरी, जिरं, कांदा कांदा थोडा लालसर होऊ देऊयात. त्यानंतर याच्यात लसणाची पेस्ट टाकायची आहे. लसणाची पेस्ट छान प्रकारे झाल्यावर आपण टमॅटो, लाल मिरची, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान प्रकारे सगळं होऊ देऊयात. त्यानंतर याच्यात आपण जे kartule cut करून घेतले ते kartule याच्यात टाकून देऊयात. त्यानंतर आपण याच्यात तुरीची डाळ ॲड करूयात. त्यानंतर आपण याच्यात थोडंसं पाणी घालूयात, शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर भाजीला छान अशी वाफ येऊ देऊयात. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी झाली आहे. त्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर घालूयात. चला तर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. तर मग इथे तुम्हाला kartulechi Bhaji कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.